नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. महाविकास आघाडी आणि मनसे आज मुंबईत निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढणार आहे. सत्याचा मोर्चा असं या मोर्चाचं नामकरण करण्यात आलं आहे. या मोर्चाला उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे उपस्थित राहणार आहेत. आयोगाचा बेजबाबदार कारभार, मतचोरी, मतांमधील घोळ, निवडणुकीतील गैरव्यवहार याबाबत हा मोर्चा काढण्यात येत आहे. लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर यावं यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोर्चा दुपारी 1 वाजता मुंबईतील फॅशन स्ट्रीटवरून सुरू होईल. मेट्रो सिनेमा मार्ग मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर थांबेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज स्वतः मोर्चात चालणार आहेत. दादरहून सीएसटीकडे लोकलने ते प्रवास करणार आहे असं म्हटलं जातं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज स्वतः मोर्चात चालणार आहेत. ते दादरहून सीएसएमटीकडे ते लोकलने प्रवास करणार आहेत. महाविकास आघाडी, मनसे आणि विरोधकांचा मुंबईत आज सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. मोर्चाविरोधात भाजप आज मुंबईत मूक आंदोलन करणार आहे. विरोधकांचा मोर्चा विरोधात आज भाजपही आंदोलन करणार आहे. गिरगाव चौपाटी येथील टिळक उद्यानासमोर भाजप आंदोलन करणार आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार असून भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम, मंत्री मंगल प्रभात लोढा व काही आमदार हे मूक आंदोलन करणार आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी धोरणाविरोधात हे आंदोलन असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. आज दुपारी 1 वाजता भाजप शक्ती प्रदर्शन करणार आहे. महाविकास आघाडीच्या दुटप्पी राजकारणाविरोधात भाजप मूक आंदोलन करणार असल्याचं पक्षाचं म्हणणं आहे. अतिवृष्टीमुळे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील शेतकरी पुरात खचला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांनी मोठं आंदोलन उभारलं होतं. त्यांच्या आंदोलनाची दखल घेत सरकारने 30 जून 2026 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करू असं सांगितलं आहे. बच्चू कडू यांनी सरकारच्या भूमिकेचे स्वागत केले आहे. परंतु विरोधकांनी मात्र सरकार वेळकाढूपणा करत आहे, शेतकऱ्यांना झुलवत ठेवले जात आहे असा आरोप केला आहे. तर उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना फसवण्याचा खेळ बंद करा असे उद्धव ठाकरे यांनी सरकारला सुनावलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील आणि महिला प्रदेश अध्यक्षा आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या दोघींमध्ये चांगली जुंपली आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांनी गुंड पाठवून आपल्याला मारहाण केल्याचा दावा माधवी खंडाळकर यांनी फेसबुक लाईव्हवरून केला होता. त्यानंतर या महिलेने पुन्हा हा दावा मागे घेतला होता. आता या महिलेने तिसरा व्हिडिओ टाकत दुसरा व्हिडिओ दबावाखाली केला असं म्हटल्यानं वाद वाढला आहे. माधवी खंडाळकर यांना चाकणकर यांनीच फूस लावल्याचा आरोप करत रुपाली ठोंबरे पाटील यांनी मला अटक करा असं म्हणत पोलीस ठाण्यात सिनियर पीआयशी शाब्दिक वाद केल्याचं उघडकीस आलं आहे.
पवईतील अपहरण आणि धमकवण्याबाबतचा कट रोहित आर्या मागील 3 महिन्यापासून आखत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. रोहित आर्याने वेनेसडे या चित्रपटातील काल्पनिक कथा प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न केला. रोहित आर्याने बालकलाकारांसाठी ऑनलाईन जाहिराती दिल्या होत्या. जाहिरात पाहून राज्याच्या कानाकोपऱ्यातून 70 मुलं ऑडिशनसाठी आली होती. यातील 17 मुलांची निवड त्याने केली. घटना प्रत्यक्षात करत असताना सर्वांनाच हे चित्रपटाचा भाग आहे असं वाटत असल्याने आर्याला तितकासा विरोध झाला नसल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांना घाबरवण्यासाठी, प्रशासनाला वेठीस धरण्यासाठी आर्या त्यांच्यासोबत दुसऱ्या मजल्यावर असलेल्या त्या 4 मुलांना पेटवणारही होता. याबाबतचं साहित्य सोबत होतं. आर्याच्या त्या व्हिडिओत तो एकटा नसून अन्य लोकही त्याच्यासोबत असल्याचा दावा तो करत होता. आता ही अन्य लोक कोण याचा पोलीस शोध घेत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बंद असलेल्या कबूतरखान्यांच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने 4 नवीन ठिकाणी नियंत्रित खाद्य टाकण्यास परवानगी दिली आहे. या ठिकाणी फक्त सकाळी 7 ते 9 या वेळेतच कबुतरांना दाणे टाकता येतील. स्वयंसेवी संस्थांना जबाबदारी स्वीकारून या कबूतरखान्याचे व्यवस्थापन करावे लागणार आहे. तसेच तज्ज्ञ समिती अहवाल आणि न्यायालयाचे आदेश प्राप्त होईपर्यंत ही अंतरिम व्यवस्था राहणार असल्याचं महापालिकेने स्पष्ट केलं आहे. भारत विरुद्धच्या तिसऱ्या T20 सामन्याआधी ऑस्ट्रेलियाच्या संघात मोठा बदल करण्यात आला आहे. वेगवान गोलंदाज हेझलवूड आता पुढच्या सामन्यात दिसणार नाही. हेझलवूडनं दुसऱ्या T20मध्ये पॉवर प्ले दरम्यान चांगलाच धुमाकूळ घातला होता. त्याने आपल्या 4 षटकांच्या स्लेपमध्ये 16 चेंडूत एकही धाव न देता 3 विकेट्स घेतल्या होत्या. त्याच्या या घातक गोलंदाजीमुळे भारताची टॉप ऑर्डर अक्षरशः कोसळली होती. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.